श्री स्वामी समर्थ. हरतालिकेचा उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या व्रताचे 15 नियम. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्व फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि आलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण 10 नियम. 1. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. 2. हरतालिका व्रत निर्जळ करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करायचा नियम आहे. 3. हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकता. तसेच बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यांच्यासारखे काही ड्रायफ्रूट्सचे सेवन देखील करू शकता, ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीवर त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील. 4. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिव पार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी. 5. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे.
6. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते. 7. महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. 8. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. 9. हा 16 शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. 10. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारायण केले जाते. 11. पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. 12. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिकेचा व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. 13. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये. परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसार उपवास सोडावा. 14. हरतालिकेचे पारायण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतर केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. त्यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा.
15. शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्य आशीर्वाद प्राप्त होतो. उपवास करणाऱ्या महिलांना वरील सर्व नियमांचे जरूर पालन करावे. तसेच कहाणी ऐकावी.
कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले तेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलं ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाखाली पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशा कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या साखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तेथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलेस. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापित केलं. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हाल, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारायण केलंस. इतक्यात तुझा बाप तेथे आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी कसा आहे? ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षडोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्र जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. 7 जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंध्य होतात. दरिद्र्य येते व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तर ब्रह्मदेवाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी. सुफळ संपूर्ण.